नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियामध्ये मी उरलेला ब्लाउज पीसचा वापर करत आहे. ह्या ब्लाउज पीसपासून मी या अगोदर एक संक्रांतीमध्ये बघा स्लिंग बॅग दाखवली होती 2 in 1. ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच आहे, पण ज्या नवीन ताई आहेत त्यांच्यासाठी सांगते. त्याची लिंक मी हवं तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि त्यातूनच उरलेला हा ब्लाउज पीस आहे बघा. आणि त्याचबरोबर मी इथे एक फॉर्म पण घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे गव्हा तांदळाची एमटी गोणी घेतली तरी पण चालेल. हा नवीन कपडे खरेदी करतो त्यामध्ये निघलेलाच फॉर्म आहे, हा काय मी विकत वगैरे आणलेला नाही. तर याची लांबी आहे आपली 14 इंच, सॉरी रुंदी आहे 14 इंच आणि लांबी आहे 30 इंच. तर 14 बाय 30 इंचाचा एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. आता याची आपण कटिंग करून घेऊ. तर फॉर्मपेक्षा मी साधारणतः 1 ते 2 इंच कपडा वाढवच घेतलेला आहे आणि अस्तरसाठी मी इथे दुसरा ब्लाउज पीस घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. तर त्यावरती पण आपण फॉर्म अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत आणि थोडासा वाढव कपडा आपण कट करून घेत आहोत. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून हा जो मेन फॅब्रिक आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. यानंतर आपण कडेकडेने ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडतं आणि हा जो कपडा आहे इकडे तिकडे सरकत पण नाही टाचणी लावल्यामुळे. तर चला आता याची क्विल्टिंग कशी करायची ते मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. आता आपण क्विल्टिंग करून घेऊ. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे 5 नंबरचीच शिलाई देत असते आणि इथे मी तिरप्या तिरप्या टिपा देत आहे. तुम्ही हवं असेल तर आडव्या उभ्या टिपा मारल्या तरी पण चालेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेल्या आहे. आता फॉर्मपेक्षा जास्तीचा जो कपडा आहे तो मी कट करून घेते.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपला क्विल्टिंग करून पार्ट तयार झालेला आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर हा पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर मी इथे एक दुसरा कोणताही कपडा घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि हा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. म्हणजे साधारण आपल्याला इथे 2 इंचाची स्ट्रीप हवी आहे त्यासाठी. आणि जिकडनं बघा आपली रुंदी आहे 14 इंच क्विल्टेड पीसची, त्या साईडने आपल्याला ही आहे ती पट्टी लावून घ्यायची आहे. तर साधारणतः अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी इथे स्टिच करून घेत आहे. एक्स्ट्राची पट्टी कट केली आणि त्यानंतर आपण यावरती अशी ही दाबटीप देऊन घेऊया. आणि दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती पण आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आणि यावरती पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडने पण सेम आपण याच पद्धतीने ही जी पट्टी आहे तशीच स्टिच करून घेऊया आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण ही स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे हा अशा पद्धतीने रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तरी त्या अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण या दोन्ही साईडने स्टिच केले. आता यावरती मी पुन्हा इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेते आणि डबल टीप पण देऊन घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतलेली आहे. आता इकडनं आपला फोल्ड भाग आहे, इकडनं आपण 1.5 इंचावरती एक मार्क करून घेऊया. ठीक आहे, जिकडनं फोल्ड केलेला होता तिकडनं आपण 1.5 इंचावरती मार्क केलं आणि इथे आपण शिलाईच्या पुढे 1.5 इंचावरती मार्क करत आहोत. म्हणजे 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोन आपल्याला इथे ड्रॉ करायचा आहे. सेम दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोन ड्रॉ केला आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेतली आहे ना. अशा पद्धतीने आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. पद्धतीने स्टिच केला तर यावरती पुन्हा डबल टिप देते. तर बघा अशा पद्धतीने आपण एक पार्ट स्टिच केला, आता दुसरा पण सेम त्याच पद्धतीने. आणि थोडंफार एक्स्ट्राचं कापड असेल ते आपण कट करू. तर यावरती मैत्रिणींनो मी पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आहे आणि इकडे पण बघा मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आपण अशी देऊन घेतलेली आहे. आता हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर हे जे कॉर्नर आहेत ना इथून आपल्याला अशा पद्धतीने हा पकडायचा आहे कपडा आणि यावरती स्टिच करून घ्यायचा आहे इथपर्यंत. त्यानंतर खालच्या साईडने पण अशा पद्धतीने जिथे कॉर्नर आलेला आहे हा भाग आपल्याला पकडायचा आहे आणि यावरतीच आपल्याला अशी अगदी पाव इंचाची स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते.
तर बघा अशा प्रकारे आपण अगदी पाव इंचाची इथे म्हणजे बारीक अशी टीप मारून घेतलेली आहे. आता इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण अगदी पाव इंचाची टीप आहे ती देऊन घेतलेली आहे दोन्ही साईडने. आता यानंतर आपल्याला फक्त बेल्ट स्टिच करायचा आहे. तर बेल्टसाठी मी इथे बघा फॉर्म आणि पुन्हा हा जो ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा होता तो कट करून घेतलेला आहे आणि बेल्टची लांबी मी इथे घेतलेली आहे 14 इंच. तुम्ही हा बेल्ट 15-16 इंचाचा पण घेऊ शकता, जेवढा तुम्हाला पाहिजे त्यानुसार. आणि ब्लाऊजच्या कापडाची रुंदी घेतलेली आहे 5 इंच आणि फॉर्मची रुंदी घेतलेली आहे म्हणजे 1 इंच आणि वरती 2 लाईन. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच पण करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि दोन्हींना पण बघा कडेकडेने अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बेल्ट कसा स्टिच करायचा ते सांगते. तर बघा ही जी कडेची आपण पाव इंचाची स्टिच केलेली आहे ना, याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा इंच टेप आहे तो पकडायचा आहे. तर बघा हे 9 इंचावरती आपला हा लांबी आलेली आहे आणि हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला की आपल्याला इथे सेंटरचा पॉईंट मिळतो आणि सेंटरला इथे मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला 1.5 इंच इकडे आणि 1.5 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि जशी मार्किंग केली आहे तिथेच आपल्याला बेल्ट आतील साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि अगोदर आपण टाचणी लावून घेऊया म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. दुसरा बेल्ट पण आपण सेम जसा पहिला ठेवला त्याचीच मार्किंग छापून घेतलेली आहे आणि त्याला पण आपण आतील साईडने अगोदर टाचणी लावून घेऊया आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, तर चला स्टिच पण कसं करायचं ते दाखवते. अगोदर दोन्ही बेल्टला सरळ टीप मारून घ्यायची, टाचणी काढून टाकायची आणि त्यानंतर इथे आपल्याला मशीन मागे पुढे मागे पुढे मागे पुढे करत खूप साऱ्या लॉकच्या टिपा द्यायच्या. तुम्ही माझ्या दुसऱ्या हाताकडे पण लक्ष द्या म्हणजे तुम्हाला कळेल मी बेल्ट कसा स्टिच केलाय ते.
तर बघा अशा पद्धतीने आपण इथे मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या अशा लॉकच्या टिपा दिलेल्या आहेत, म्हणजे एकदम बेल्ट आपला असा मजबूत झालेला आहे. आता इकडचा पण बेल्ट मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते.
तर इथे मॅचिंग दोरा असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाहीये, म्हणजे लाल कलरचाच दोरा आहे त्यामुळं कळून येत नाही की मशीन म्हणजे बेल्ट कसा स्टिच केलाय ते, पण बघा तुम्ही हाताकडे लक्ष देऊन.
तर बघा अशा पद्धतीने मी दुसरा पण बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली tiffin bag बनवून तयार झाली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. बघा म्हणजे तुम्ही टिफिन पण ठेवू शकता आणि बॉटल पण ठेवू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही अशा बॅगी बनवून विक्री पण करू शकता. आणि बघा किती झटपट अशी आपली एकाच आयताकृती कापडापासून आपण ही खूप सुंदर अशी tiffin bag मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला यामध्ये टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. आणि ही 1 लिटरची पाण्याची बॉटल आहे आणि त्याचबरोबर तुम्ही यामध्ये 2 ताळी टिफिन आरामात ठेवू शकता अशा पद्धतीने. आणि हा 2 ताळी ठेवून पण आपली जागा शिल्लक राहिलेली आहे, मग अजून तिसरा पण म्हणजे ताळ तुम्ही ठेवू शकता आणि अजून पण एक डब्बा बसेल, म्हणजे 4 ताळी टिफिन तुमचा आरामात बसेल. अशा पद्धतीची आपली tiffin bag lunch bag बनवून रेडी झालेली आहे. बघा दिसायला पण किती सुंदर आहे, अगदी म्हणजे अशी तुम्ही घरी बनवून विक्री करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मुलांसाठी मिस्टरांसाठी पण अशा पद्धतीचे tiffin bag तुम्ही बनवू शकता.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघा, फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही बनवलेली आहे. इकडे पण आपण एकच सिंगल पीसापासून बनवलेली आहे. तर आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. आणि बघा, आपले हे जे दोन्ही टिफिन ठेवलेले आहेत इथे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि आतमधला स्पेस पण बघा किती मोठा असा स्पेस आहे. तर याची रुंदी आहे आपली 9 इंच आणि उंची आहे 12.5 इंच. तर 12.5 बाय 9 इंचाची आपली ही बॅग आहे. आणि त्यानंतर हे कडेचा जो थिकनेस आहे तो पण सांगते. साधारणतः 3.25 इंचाचा आपला हा कडेची साईड आहे. आणि बॉटमचा बेस पण दाखवते. आणि बॉटमचा बेस पण आपला 3.5 इंचाचा आहे.
आणि जाता जाता व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा आणि शेअर पण करा व्हिडिओ. आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.